सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
एकंदरीत
तरी DY Patil हॉस्पिटलशी आपला करार आहे, त्याचे पोस्ट ग्रॅज्युएशन करणारे सगळे डॉक्टर्स इथं आहेत. असं ब्लँक स्टेटमेंट करण्यात काय अर्थ नसतो.
ते 6 महिने इंटर्नशिप करायला आलेले मुलं आहेत ती.
दोन ऐका ना तुम्ही, त्याच्यानंतर दोन, अरे असे नाच मुलं, पण ती MBBS झालेली आहे, ती आता MS म्हणून बाहेर पडणार, त्यावेळेला सुपर स्पेशालिस्ट म्हणून ती जाणार दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. मग ती तुम्हाला सुपर स्पेशालिटी असलेली मुलं उपलब्ध झालेली आहेत. शेवटी डॉक्टर हे आपोआप निर्माण करता येत नाही, ते त्यांना ते क्वालिफिकेशन मिळायला लागतं. 2 नवीन डॉक्टर आम्ही दिलेले आहेत आत्ता, म्हणजे सुपर स्पेशालिटीवाले 2 डॉक्टर दिले आहेत आणि त्याच्याशिवाय फिजिशियनची मागणी केली आहे. या जनरल बदल्यामध्ये आपल्याला फिजिशियन सुद्धा मिळणार आहे.
फिजिशियन असतात
ना आम्ही तर त्याचे प्रयत्न करतो, त्याच्या मीटिंग झालेल्या लोकांना माहिती नसतं, मीटिंग मुंबईला होतात ना, आम्ही हे करत नाही, प्रसिद्धी करत नाही, याचा अर्थ काम करत नाही असं बिलकुल नाही.
पण याच
मला एक गोष्ट सांगतो की शेवटी आपण प्रयत्न केला पाहिजे. डॉक्टरच्या संदर्भात थेट भरतीची प्रक्रिया सुद्धा मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला सिंधुदुर्गामध्ये सुरू केली. आज सुद्धा ते ऑप्शन उपलब्ध आहेत ना, तुमच्याकडे जर डॉक्टर्स असतील तर मी थेट आणा इंटरव्ह्यूला, त्यांना थेट अपॉइंटमेंट मिळणार. ती व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी कायम आहेच. आणि मी काही वेळेला असं सुद्धा म्हटलं होतं की जसं गडचिरोलीला वगैरे केलं जातं तसं एक्स्ट्रा पेमेंट हे मायनिंग फंडमधून त्या डॉक्टरांना दिलं तर काही डॉक्टर येऊ शकतात, तर त्यांनी तशी तयारी दाखवली तर तो प्रस्ताव सुद्धा शासनाकडे मूव्ह करायची माझी तयारी आहे. त्याची बैठक आपण ठेवलेली आहे आरोग्य मंत्र्यांच्या बरोबर, ती पुढच्या आठवड्यामध्ये ही बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सर्व बाबींचा सांगोपांग विचार होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकट्याचा प्रॉब्लेम आहे असं नाही, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम आहे. कोकणामध्ये कोण यायला तयार होत नाही, तर त्यांना जो मायनिंग फंड असतो त्याच्यामधून गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये अतिरिक्त वेतन दिलं जातं. असं दिलं तर ते आले पाहिजेत ना. आपण नुसतंच म्हणायचं आम्ही अतिरिक्त वेतन देतो आणि कोण आलं नाही तर मग काय करणार. त्याच्यामुळे डॉक्टर येणं ही आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी लवकरच आबिटकर साहेबांची मी भेट घेतलेली होती मुंबईला आणि त्यांनी या आठवड्यामध्ये मीटिंग ठेवायला सांगितलेली आहे. ती मीटिंग झाल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला निदान एक तरी फिजिशियन लगेच द्या अशी मी मागणी केली आहे, कारण 3 हॉस्पिटलमध्ये मिळून एक तरी फिजिशियन असावा तर आपले. आणि त्याच्याचबरोबर आपण आता ज्या सावंतवाडीला जशा सुविधा आहेत डायलिसिसच्या, तशाच आपण वेंगुर्ला आणि शिरोड्यामध्ये करतोय, दोडामार्गमध्ये सुद्धा करतोय आणि ह्याच्यासाठी मी आमदार निधीमधून सुद्धा काही देतोय आणि काही शासनाकडून, अशा करून सगळीकडे आपण डायलिसिसच्या सुरुवात. जर गेल्या वेळेला आपण काय केलं होतं, मी ज्यावेळेला शिक्षण मंत्री होतो त्यावेळेला गावागावामध्ये अधिकारी पाठवले होते आणि तिथल्या तिथं दाखले देण्याची व्यवस्था केलेली होती. मी नवीन शिक्षण मंत्र्यांना सांगेन आणि हीच पद्धत पुन्हा एकदा कोकणामध्ये, कारण इथे डोंगराळ भाग असतो, लोक येऊ शकत नाही तालुक्याच्या ठिकाणी, आता शेतीची कामं सुरू झालेली आहेत, त्यावेळी ही मोहीम करायला मी प्रांतांना वगैरे सांगेन. काय होतं बघा, मध्यंतरी मी सुद्धा माझ्या आजारपणामुळे जास्त फिरू शकत नव्हतो, परंतु आता मी फिरायला सुरुवात केलेली आहे.
भाई, शासकीय
प्रश्न विचारताना फक्त डॉक्टर आणून द्या, पदं आहेत, कोण आणून कोण देणार डॉक्टर, शेवटी ते आले पाहिजेत ना. डॉक्टर हे काय झालेलं आहे की आत्ता मेडिकल कॉलेजेस झाली, मोदी साहेबांनी पुढाकार घेतला ना, तोपर्यंत मेडिकल कॉलेजेसच नव्हते ना आपल्याकडे. आता झाली, आता नवीन डॉक्टर व्हायला सुरुवात होती, पोस्ट ग्रॅज्युएट व्हायला सुरुवात होईल आणि मग ते मिळतील आपल्याला. पाहिजे की ते सध्या इथं काम करतायत, नुसते ओरड करण्यात अर्थ नसतो.
एक वर्ष, एक वर्ष,
म्हणजे मी काय सांगतो, शेवटी शासनाने हा निर्णय घेतला, त्याप्रमाणे नवीन झालेल्या डॉक्टरना सगळ्यांना इथं पाठवलं.
एक की दोन.
तर आता गावडे साहेबांनी विचारलं नवीन डॉक्टर आहेत ना, दोन्ही बोलायचं असं नसतं.
नाही नाही भाई, तुम्ही नाही का तरी
MBBS चालवत होतं, बरोबर आहे. आता MBBS doctor यायला सुरुवात झाली, तरी पण आपण त्यांना नवीन डॉक्टर म्हणायचे, कुठेतरी थांबलं पाहिजे.
नाही, पण भाई तुम्ही एक चौकशी करा.
आपल्याला तो सांगितलं ते खरं आहे असं गृहीत धरून मी पुढच्या मिटिंगला, पुढच्याला आलो जिल्ह्यात की त्यांची मिटिंग ठेवेन आणि त्यांना मी समजावून सांगेन.
अचानकच तुम्ही अचानक रुग्णालयाला भेट द्या,
शेवटी असं आहे, माझं एक मिनिट लक्षात घ्या की शेवटी त्यांना सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे. आहेत ते निघून गेले तर जी काय सेवा मिळते ते सुद्धा बंद होऊन जाणार ना. त्याच्यापेक्षा आहे त्यांना काम करायला लावणं, थोडीशी रिस्क घ्यायला लागते, कारण पेशंटला काय झालं तरी त्यांच्या अंगावर लोक जातात, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे ना. मग त्याच्यापेक्षा ते सेफ साईड म्हणून मोठ्या हॉस्पिटलमध्ये पाठवतात.
पाठवून देतात.
हे कुठेतरी त्यांना सुद्धा लोकांनी दिलासा दिला पाहिजे, तुम्ही ट्रीटमेंट करा, तुमच्याकडून काय नाही झालं तर आम्ही तुमच्यावर आहोत, कुठेतरी दिलासा दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.